या गावातील शेतकरी करतात चक्क गटारातून ये जा. वर्षाच्या तिन्ही ऋतूतून याच पांदन रस्त्याने आपली कामे करतात. इथे साधी मोटरसायकल सुद्धा चालवू शकत नाही. या रस्त्यामुळे शेतमजूर शेतात येत नाहीत. शेतमाल घरी आणताना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. सर्व गावाचे सांडपाणी याच रस्त्याने येऊन समोर ओढ्याला मिळते. हे आहे यवतमाळ जिल्ह्यातील Pusad तालुक्यात असलेले Khadakdari gaon.